पिंजर पोलीस स्टेशन समोरून अवैध रेतीची वाहतूक खुलेआम सुरू. चिरीमिरीमुळे पोलिसांच्या तोंडावर बोट. पोलीस खात्याची नोकरी एक वर्षाची बाकी असताना एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्याच्या चिरीमिरीमुळे पिंजर पोलीस स्टेशन समोरून अवैध रीतीने भरलेले ट्रॅक्टर खुलेआम डांबरी रस्त्याने धावत आहे, परंतु कारवाई शून्य. उलट या महोदयाकडून विविध अवैध धंद्यावाल्यांकडून हप्ते वसुली जोरात सुरू असल्याची चर्चा सुद्धा आहे. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनमध्ये नव्याने रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक यांच्या कर्तव्याला एका वर्षाची वेळ बाकी असताना ते मात्र अवैध धंद्यावाल्यांकडून चिरीमिरी घेण्यात गुंग असल्याचे दिसून येते. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून अँटी करप्शन ब्युरोच्या रडारवर काही भ्रष्ट अधिकारी असल्याची चर्चा होत होती. अवैध जनावरे वाहतूक, गुटखा, जुगार, अवैध रीतीचे ट्रॅक्टर, वरली मटका दारू आणि पोलिसात येणारी दुसरी प्रकरणे पोलीस तक्रारीमध्ये सेटलमेंट करणाऱ्या अशा पोलीस दलालांना वरिष्ठांनी आवर घालावा अशी काही सुज्ञ नागरिकांकडून मागणी होत आहे. त्या पोलीस दर्जा दादाचे कर्तव्य आता एका वर्षाचे बाकी राहिले असल्याची चर्चा आहे, परंतु त्यांनी शेवटी आपल्या नोकरीचा नाश करू नये अशी भावना अनेक समजदार लोकांची आहे. परंतु हे महोदय अनेक अवैध धंद्यावाल्यांकडून जबरीने वसुली करत असल्यामुळे चर्चेत दिसत आहेत. यापूर्वी त्या महोदयांना अनेक कर्मचाऱ्यांनी समज सुद्धा दिली होती, काही कॉल रेकॉर्ड सुद्धा बाहेर आले असल्याची चर्चा आहे. मात्र त्यांना घरी जाता जाता सर्व कमाई करून घ्यावी असे तर वाटत नसेल ना, अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे विविध प्रकरणांमध्ये सुद्धा तोडपाणी करणाऱ्या अशा अधिकाऱ्यांना वठणीवर आणावे अशी भावना सर्वसामान्य लोकांची आहे. कारण सर्वसामान्य नागरिकाचा आजही पोलिसांवर मोठा विश्वास आहे. पोलिसांचे कर्तव्य अमूल्य आहे असे समजदार लोक आजही सांगतात, परंतु असे काही महाभाग असल्यास सर्व पोलिसांना बदनामीच्या सामोरे जावे लागते. त्यामुळे याची दखल करप्शन ब्युरो यांनी दखल घेणे गरजेचे आहे असे आता लोकांना वाटते आहे. याबाबत त्या पोलीस दादाला प्रत्यक्ष प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी दिली नाही. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.